नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली आहे सात हजार पाचशे चौसष्ट क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे वीस रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे तीन हजार पंधरा क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे सत्तर रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे दोन हजार आठशे एकोणीस क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहाशे पंचवीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे पाच हजार तीनशे एकतीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.